भारतीय अंतराळवीर Group Captain shubhanshu Shukla यांचं यशस्वीपणे पृथ्वीवर आगमन झालंय. अठरा दिवस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर घालवल्यानंतर ते ऑक्सिकम फोर मोहिमेच्या इतर तीन अंतराळवीरांसोबत अमेरिकेच्या California जवळ समुद्रात उतरले. Microalgae संबंधित प्रयोगात शुक्ला यांनी काम केले, जे भविष्यात अन्न, ऑक्सिजन आणि जैव इंधनाचे स्रोत ठरू शकतात. या सूक्ष्म शेवाळांमध्ये पृथ्वीबाहेर जगण्याची जबरदस्त क्षमता असते. त्याचबरोबर मेंदूतील रक्तप्रवाह आणि मानसिक क्षमतेवर लक्ष केंद्रित करणाऱ्या ॲक्वायर्ड इक्विव्हॅलन्स टेस्ट या प्रयोगातही त्यांनी भाग घेतला. हा अभ्यास भविष्यातील दीर्घकालीन अंतराळ मोहिमांसाठी मानसिकदृष्ट्या अनुकूल वातावरण तयार करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. shubhanshu shukla हे Rakesh Sharma यांच्यानंतर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय आणि I S एसवर पोहोचणारे पहिले भारतीय ठरलेत. या मोहिमेद्वारे त्यांनी पृथ्वीभोवती दोनशे अठ्ठ्याऐंशी फेऱ्या आणि बारा पूर्णांक दोन दशलक्ष किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलाय. या मिशनसाठी भारताचा खर्च होता सत्तर दशलक्ष डॉलर्स, म्हणजे सुमारे पाचशे पन्नास कोटी रुपये. या मोहिमेमुळे भारतासह पोलंड आणि हंगरीसारख्या अंतराळ क्षेत्रात नवीन युगाची सुरुवात झाली आहे.